कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून निलेश राणे विजयी झाल्यानंतर शिवसेना कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख बबन शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया.
शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने पदप्रक्षालन झालेला छत्रपती शिवाजी महाराज ही पार्श्वभूमी, या भूमीवर ज्या लोकांनी अति अतिक्रमण केलं, ज्या ज्या लोकांना त्या त्या लोकांना त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी धुळीस मिळवलेलं आहे. ते उदा उदाहरण तर छत्रपती माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना ही कशी असावी, तर आज उदाहरण उदा एकदा उदाहरण तर आज आजची जी आज लोक विधानसभा आहे त्या माध्यमातून आपण ज्या परा ज्या दहा वर्षानंतर आपण त्याचा पराभव केला, लोकांसाठी केलेलं काम हे आज सार्थक लागलं आणि निलेश साहेब आज विजय भरघोस मतांनी विजय झाले आहेत. आणि ह्या विजयाचा खरंच शिल्पकार नारायण साहेब आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडकी बहीण योजना ज्या राबवली आणि घरोघरी प्रत्येक घरात दीड दीड हजार रुपये केले, त्याच्यानंतर लोकांनी महिलांचा पूर्णपणे प्रतिसाद आता प्रतिसाद मिळाला आणि तो रूपांतर झाला मतदाराच्या पेटीतून. आपले आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे बाळासाहेब हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर पुन्हा एकदा भगवास होणार आहे आणि भगवास झालेला आहे. आणि हे भगवा वादळ हे थांबणार नाही आहे, हे अनेक वर्षात चालणार आहे. कारण ह्या लोकांनी हिंदुत्व हे हिंदुत्व हा विषय सोडून दुसऱ्या मार्गे भटकले आहेत, यांना कधीही महाराष्ट्र माफ करणार नाही, हे लक्षात ठेवा.